तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज होत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे साडेतीन वर्षांनी पुन्हा भाजपात येण्याच्या तयारीत आहेत. खरं तर स्वतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे निकटवर्तीय मंत्री गिरीश महाजन यांचा नाथाभाऊंचा घरवापसीला विरोध आहे. मात्र हा विरोध झुगारून भाजपच्या दिल्लीतील नेत्यांनी खडसेंची भाजपात परत येण्याची विनंती मान्य केली असल्याची खात्रीदायक माहिती आहे. येत्या आठ दिवसात त्यांचा भाजप प्रवेश होऊ शकतो असं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलंय. उभी हयात भाजपात घालवलेले एकनाथ खडसे यांची राज्यात पक्षाची सत्ता आल्यानंतर मात्र उपेक्षा झाली. दोन हजार चौदापर्यंत विरोधी पक्षनेतेपदावर असताना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारला जाब विचारणारे आक्रमक नेते म्हणून त्यांची विधिमंडळात ओळख होती. ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर भाजपमधील आक्रमक ओबीसी नेता म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जायचं. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात प्रथमच भाजपचा मुख्यमंत्री झाला आणि इथूनच खडसे यांचं राजकीय ग्रह फिरले. देवेंद्र फडणवीस ज्युनियर असूनही त्यांना मुख्यमंत्रीपदी नियुक्त करण्याचा पक्षनेतृत्वाचा निर्णय खडसेंना मंजूर नव्हता. सुरुवातीला त्यांनी तशी नाराजीही बोलून दाखवली, मात्र त्याचा काहीच उपयोग होत नसल्यानं अखेर नाईलाजानं त्यांनी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात काम करण्याची तयारी दर्शवली. महसूल मंत्री हे महत्त्वाचं खातं त्यांना देण्यात आलं. मात्र दोनच वर्षात त्यांचं हे मंत्रिपद भोसरी भूखंड घोटाळ्यामुळे अडचणीत आलं. महसूल मंत्री असताना दोन हजार सोळामध्ये खडसे यांनी पुण्याजवळील भोसरी येथील एम I D सीचा तीन एकरचा भूखंड पत्नी मंदाकिनी आणि जावई गिरीश चौधरी यांच्या नावावर खरेदी केला. बाजारभावाप्रमाणे चाळीस कोटी किंमत असलेला हा भूखंड खडसे यांनी मंत्रिपदाचा दुरुपयोग करत तीन पूर्णांक पंच्याहत्तर कोटीत खरेदी केला अशी तक्रार दाखल झाली होती. सुरुवातीला एसीबीनं या तक्रारीत काही तथ्य नसल्याचं सांगत क्लोजर रिपोर्ट सादर करून खडसेंना क्लीन चिट दिली. मात्र नंतर तक्रारदारानं पुन्हा कोर्टात धाव घेतल्यानं या प्रकरणाची पुन्हा चौकशी लागली. विरोधी पक्षांनीही हे प्रकरण उचलून धरलं. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खडसे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास भाग पाडलं. इथूनच खडसे आणि फडणवीस यांच्यातील अंतर वाढत गेलं. आपल्यावरील कारवाईमुळं खडसे फडणवीसांवर जाहीर टीका करू लागले. भोसरी भूखंड घोटाळ्यात अडकल्यापासून भाजपच्या एका गटानं एकनाथ खडसे यांच्या विरोधात केंद्रीय नेतृत्वाकडे कानभरणी सुरू केली होती. त्यातच त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळं तर या गटाच्या हाती खडसेंना पुन्हा भाजपची दारं न उघडण्यासाठी आयते कोलीतच मिळालं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत खडसे स्वतःच्या मुलीला निवडून आणू शकले नाहीत हे वारंवार सांगून खानदेशात आता त्यांची लोकप्रियता घटू लागल्याचं हा गट दिल्लीश्वरांना सांगत होता. मात्र या काळात खडसेंची बाजू पक्षनेतृत्वाकडे भक्कमपणे मांडत होते ते भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे. त्यांच्या प्रयत्नामुळे खडसे यांच्यासाठी भाजपनं पुन्हा आपले दरवाजे उघडण्याची तयारी दर्शवली आहे. चार आठ दिवसात ते प्रत्यक्षात येईलही. या निमित्तानं देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजनांपेक्षा तावडेंचा दिल्लीत वजन वाढलं असल्याची प्रचिती महाराष्ट्राला आल्याशिवाय राहणार नाही.